साताऱ्यातून पृथ्वीराज चव्हाण निवडणूक लढवण्याच्या सध्या चर्चा आहेत. जयंत पाटील आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्या भेटीनंतर आता उत्सुकता ही शिगेला पोचलेली आहे. sharad pawar सातारा मतदारसंघ काँग्रेससाठी सोडणार का अशा सुद्धा सध्या चर्चा रंगताना बघायला मिळत आहे. तर पृथ्वीराज चव्हाण शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या चिन्हावरती लढण्याची शक्यता कमी असल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. आता शरद पवारांच्या भूमिकेकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. तर चव्हाण आज साताऱ्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांशी संवाद सुद्धा साधतायत. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी साई सावंत. साई, साताऱ्यातून पृथ्वीराज चव्हाण हे निवडणूक लढवू शकतात का? सध्या चर्चा दिसतीये.
नक्कीच आणि इथं सातारा लोकसभेचं वारं वाहू लागलेलं आहे आणि अशातच आज माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे साताऱ्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत आणि कालच कराड येथे पृथ्वीराज चव्हाण आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यामध्ये देखील बैठक झाली. त्यानंतर.
निश्चित साई, तर जयंत पाटील आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्या भेटीनंतर आता ही चर्चा होते आणि उत्सुकता सुद्धा शिगेला आहे. त्यामुळे sharad pawar हे साताऱ्यासाठी मतदार काँग्रेससाठी मतदारसंघ सोडणार काही पाहावं लागेल. धन्यवाद साई या सगळ्या माहितीसाठी.